नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. Sunlook English कॉन्व्हेंटमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा. लाखांदूर तालुक्यात ठिकठिकाणी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध प्रशासकीय कार्यालयात ध्वजारोहण करून काही ठिकाणी सत्कार समारंभ, बक्षीस वितरण आणि देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. याचाच एक भाग म्हणून विरली बुजुर्ग येथील Sunlook English कॉन्व्हेंटमध्ये संस्थेचे अध्यक्ष उमेश जांगडे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडला.
करावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच उपाध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय श्री चंद्रशेखरजी रामटेके यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते.
या ध्वजारोहण सोहळ्याला अध्यक्ष म्हणून श्यामलीताई तरेकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर रामटेके, तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील बनसोड, चेतन भेंडारकर यांच्यासह पालकवर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दिनाचे औचित्य साधून या Sunlook English Convent मधील चिमुकल्या विद्यार्थ्यांचे भाषण व गीत गायनाचा कार्यक्रम घेण्यात आला.
Hi, good morning.
Hi,
My name is Ayan Karan Sukhdewe. My school name is Sunlook English Convent. I am studying KG 2 standard.
या भाषण व गीत गायन कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून विरली बुजुर्गच्या सरपंच गोदावरी महावाडे, उपाध्यक्ष म्हणून माजी उपसरपंच मिलिंद सिंहगडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून तंटामुक्त समितीचे अध्यक्ष उमेश जांगडे, सदस्य लीलाधर खानोरकर, आबाजी चुटे, समाज प्रबोधक देवानंद महावाडे, प्रकाश चुटे, निकिता ताई हुमने, सीमाताई तातोडे यांच्यासह पालकवर्ग व ग्रामस्थ आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका योगिता महावाडे यांनी केले. संचालन शाळेच्या शिक्षिका प्रियंका चुटे यांनी केले, तर आभार शिक्षिका वंदना ढोरे यांनी मानले.